माय माऊली नमस्कार. त्रिवेणी दिवाळी जागरमध्ये त्रिवेणी काव्यरंग दीपोत्सवात आज आपण घरची सुगरणमध्ये चाराक्षरी काव्यामध्ये चिरोटे पदार्थ अभिवाचनातनं श्रवण करूया. सौ अलका वसंत येवले यांनी लिहिलेल्या पाककृती चाराक्षरी शीर्षक चिरोट्याची मेजवानी अभिवाचनातनं तुमच्यापुढे सांगण्याचा प्रयत्न करते. चिरोट्याची मेजवानी. काय? चिरोट्याची मेजवानी. मेजवानी मेजवानी चिरोट्याची चिरोट्यांची, मनसोक्त मनसोक्त खवय्यांची खवय्यांची, रवा मैदा रवा मैदा परातीत परातीत, मोहनाचे मोहनाचे पंक्तीत पंक्तीत, भिजवावा भिजवावा घट्ट गोळा घट्ट गोळा, लाट्या होती लाट्या होती त्याच्या सोळा त्याच्या सोळा, तांदळाचे तांदळाचे पीठ फेटा तांदळाचे पीठ फेटा, तुपासवे तुपासवे होई साटा होई साटा, पातळशा पातळशा पोळ्या लाटा, काय पोळ्या लाटा, पसरवा पसरवा थोडा साटा थोडा साटा, चार थर चार थर ते पोळींचे ते पोळींचे, वळकटी वळकटी करायचे करायचे, छोटे भाग छोटे भाग करायचे करायचे, हळूवार हळूवार लाटायचे लाटायचे, खरपूस खरपूस तळायचे तळायचे, साखरेत साखरेत घोळायचे घोळायचे, वेलचीची वेलचीची पूड छान पूड छान, चिरोट्यांना चिरोट्यांना आजमान आजमान, ठेवायचे तबकात ठेवायचे ठेवायचे तबकात तबकात, नैवेद्याला नैवेद्याला सुरुवात नैवेद्याला सुरुवात, परीक्षक परीक्षक होती लुब्ध होती लुब्ध, पाककृती पाककृती शब्दबद्ध शब्दबद्ध शब्दबद्ध.